हॅलो एव्हरीवन, आज आपण Yashwin Enchante जो अप्पर Kharadi जो प्रोजेक्ट आहे त्याचा आपण 3 BHKचा सॅम्पल टूर करणार आहे. बघू शकता, व्हिडिओ डोअर फोन तुम्हाला इथं घराच्या बाहेर आम्ही प्रोव्हाइड केलेला आहे. सण सुद्धा आपण साजरे करतो. सणांना, प्रत्येक सणला आपण घराला तोरण लावतो. तर इथं तुम्हाला प्री इन्स्टॉल हुक्स दिलेले आहेत तोरण लावण्यासाठी, ज्याच्यामुळे प्रत्येक सण तुम्ही आनंदाने साजरा करू शकता. डोअरला तुमच्या डिजिटल लॉक इथं प्रोव्हाइड केलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला फिंगरप्रिंट, पिन आणि कार्ड ऍक्सेस भेटणार आहे. शू रॅकसाठी चांगली जागा दिलेली आहे. स्टोरेज वगैरे चांगल्या प्रकारे, उत्तम प्रकारे तुम्ही ते करू शकता. बटरफ्लाय कन्सेप्ट मध्ये असल्यामुळे एक एक रूम इकडे दिलेली आहे आणि दोन बेडरूम त्या बाजूला दिले आहे. पहिले आपण बघूया पॅरेंट्स बेडरूम. तर पॅरेंट्स बेडरूम पण तुम्ही बघू शकता, खूप छान आहे. ऑलमोस्ट 10 बाय 11ची तुमची ही पॅरेंट्स बेडरूम आहे. याच्यामध्ये पण तुम्हाला वॉल टू वॉल विंडो दिलेला आहे, ज्याच्यामुळे तुम्हाला स्टँडिंग बाल्कनीचा सुद्धा व्ह्यू घेता येणार आहे. खालचं फिक्स असणार आहे, वरचं मुव्हेबल असणार, विथ मॉस्किटो नेट दिलेलं आहे आणि इझिली वगैरे ते तुम्ही यूज करू शकता. त्याचबरोबर अटेस्टेड टॉयलेट असणार आहे. अमेरिकन स्टँडर्डच्या ग्रोहे टोचेचे सगळ्या safety fittings, wall mounted commode easily क्लिनिंगसाठी देणार, शॉवर पण दिलेला आहे आणि स्टोरेजसाठी उत्तम जागा पण दिलेली आहे. त्याच्यानंतर आतमध्ये एंटर केल्याबरोबर असा स्पेशियस असा तुम्हाला लिव्हिंग भेटतोय. लिव्हिंगचं तुम्ही बघू शकता, ऑलमोस्ट 10.5 बाय 14.5चा तुमचा एल शेप मध्ये लिव्हिंग आणि डायनिंग प्रोव्हाइड केलेला आहे. डायनिंग तुमचा सेपरेट 7.7 इंटू 7.9चा दिलेला आहे आणि त्याला लागून तुमची बाल्कनी असणार आहे. बाल्कनी पण बघू शकता, खूप छान आणि उत्तम अशी बाल्कनी दिलेली आहे vilas javdekar डेव्हलपरने. आणि हा, ही बाल्कनीवरतून कवर्ड असणार आहे, त्याच्यामुळे प्रायव्हसी सुद्धा मेंटेन राहणार आहे. त्याच्यामध्ये संध्याकाळी आल्याबरोबर कॉफीची मजा घ्यायची आहे. बाल्कनीमध्ये आलो, मस्तपैकी कॉफी मग हातामध्ये घेतला, कॉफी पीत पीत मी बाहेरचा व्ह्यू एन्जॉय करू शकतो. आणि हो, कॉफी मग ठेवण्यासाठी छोटासा लेज पण दिलेला आहे. आपली मुलं, आपण बाल्कनीमध्ये बसलोय आणि बेडरूम मध्ये काय मस्ती करतात, तर इथून सुद्धा तुम्ही गेस्ट बेडरूम मध्ये बघू शकता की मुलं काय करतात, तर ते सुद्धा लक्ष तुम्ही बाल्कनीमध्ये बसून सुद्धा घेऊ शकता. त्याचबरोबर दिवाळीला आपण घरामध्ये आकाशकंदील लावतो किंवा लॅपटॉपवरती आपलं इम्पॉर्टंट काम करतो, तर त्यावेळेस असं वाटतं की बाल्कनीमध्ये बसून मला माझं इम्पॉर्टंट काम करायचंय आणि व्ह्यू पण मला एन्जॉय करायचं. त्याच्यासाठी बाहेर आपण एक स्विच पण दिलाय, ज्याच्यामुळे तुम्ही लॅपटॉपवर बसून काम पण करू शकता. प्लस दिवाळीला आकाशकंदील लावायचा आहे तर एक्सटेन्शन बोर्ड घ्यायची आता गरज नाहीये, कारण तुम्हाला तुमच्या बाल्कनीमध्येच स्विच दिलेला आहे, ज्याच्यामुळे तुम्ही इझिली वगैरे आकाशकंदील इथे लावू शकता. डिजिटल इंडिया होत चाललेला आहे, डिजिटल गोष्टी होतात, मग स्विचेस का नको डिजिटल? त्याच्यामुळे तुम्हाला तुमच्या घरामध्ये डिजिटल स्विच सुद्धा प्रोव्हाइड करतात, त्याच्यामुळे इझी तुम्ही चालू आणि बंद करू शकता. हा, पण मुलांपासून थोडंसं लांब ठेवा. आतमध्ये आल्यानंतर हा सगळ्यात मेन इम्पॉर्टंट जो पार्ट असतो की किचनचा. किचन बघू शकता, एल शेप मध्ये तुम्हाला किचन दिलाय. चॉपिंगसाठी वेगळा प्लॅटफॉर्म दिलाय, कुकिंगसाठी वेगळा प्लॅटफॉर्म दिलाय. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता, युटिलिटी स्पेस तुम्हाला एन्क्लोज दिलेला आहे, प्लस विंडोज पण याच्यामध्ये तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे. डिश वॉशर, वॉशिंग मशीन इथं तुमची आरामशीर मावून जाईल. रेफ्रिजरेटरसाठी सुद्धा इथं तुम्हाला जागा दिलेली आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता, इथं तुम्ही कुकिंग केल्यानंतर फूड्स घेऊन तुम्ही इझिली तुमच्या डायनिंगवर येऊ शकता. तर डायनिंग वरती आल्याबरोबर इथं तुमचा 4 सीटर डायनिंग आरामशीर मावेल. जेवण वगैरे केल्यानंतर हँडवॉश वगैरे करत असेल तर बेसिन बाहेरच दिलेला आहे. तुम्ही बघू शकता, अमेरिकन स्टँडर्डच्या सगळ्या ग्रोहे टोटोच्या सॅनिटरी फिटिंग्स प्लस वरती लॉफ्ट पण दिलेले आहे, ज्याच्यामुळे तुमच्या घरामध्ये बॅकअप आणि प्लस वायफायचं कनेक्शन असेल तर घरामध्ये सगळ्या सेंटरमध्ये असल्यामुळे रेंज वगैरे चांगली तुम्हाला भेटेल त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर घरामध्ये प्रत्येकाला जागा दिलेली आहे, तर देवाला पण जागा असायला हवी. त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता, मंदिरसाठी डेडिकेटेड स्पेस पण तुम्हाला प्रोव्हाइड करते. घराची एंट्रन्स पूर्व आणि पश्चिम असल्यामुळे, वास्तू कंप्लायंट घर असल्यामुळे त्या हिशोबानेच घरामध्ये मंदिराचं प्रोव्हिजन ईस्ट वेस्ट प्रमाणेच तिथं केलेलं आहे. सुरुवातीला आपण बघूया जे आपल्या लहान मुलांची बेडरूम असणार आहे. 10 बाय 10ची तुमची किड्स बेडरूम दिलेली आहे. वॉल टू वॉल विंडोज त्याच्यामध्ये दिलेले आहे. वरची मुव्हेबल असेल आणि खालची फिक्स असेल. मुव्हेबल असल्यामुळे काय होईल ना, तुम्ही बघू शकता हाईट खूप वरती आहे, मुलं वरती चढू बी शकणार नाही आणि खालचं फिक्स असल्यामुळे व्ह्यू पण ते चांगला एन्जॉय करू शकतात. त्याच्यानंतर आपण येऊया जी तुमची मास्टर बेडरूम आहे. ही आहे तुमची 10 बाय 11.5ची तुमची मास्टर बेडरूम. याच्यामध्ये हा एक इम्पॉर्टंट पार्ट आहे. 5 बाय 2 ची ही तुम्हाला वॉकिंगसाठी, वॉर्डरोबसाठी ही तुम्हाला एक जागा दिलेली आहे. या हाईटचं तुम्ही वॉर्डरोब बनवा, मोठं लॉट भेटेल. स्टोरेजसाठी खूप छान उत्तम अशी जागा आहे वरती. तर तेवढ्या लेवलचा तुम्ही वॉर्डरोब बनवा, पूर्ण लॉफ्ट तुम्हाला यूज करता येईल. त्याचबरोबर तुम्ही इथे बघू शकता, क्रॉस व्हेंटिलेशनसाठी विंडोज पण इथं दिलेली आहे, ज्याच्यामुळे तुमच्या घरामध्ये क्रॉस व्हेंटिलेशन खूप छान प्रकारे येईल. अजून एक महत्वाचा पार्ट, मास्टर बेडरूमला लागूनच तुमचा टॉयलेट पण आहे. सगळ्यात मेन महत्वाचं, रेन शॉवर सुद्धा याच्यामध्ये दिलेला आहे. वॉल माउंटेड कमोड बरोबर क्लिनिंगसाठी जास्त मेहनत करावी लागणार नाहीये. इझिली तुम्ही सगळ्या गोष्टी क्लीन करू शकता. अमेरिकन स्टँडर्डच्या ग्रोहेटोटोच्या सीपी फिटिंग्स असल्यामुळे जास्त वगैरे तुम्हाला लिकेज सिपेजचे असे काय प्रॉब्लेम्स पण क्रिएट होणार नाही त्याच्यामध्ये. आणि स्टोरेजसाठी पण बऱ्याचपैकी चांगला स्पेस सुद्धा दिलेला आहे. त्याच्यानंतर आपण येऊया बाल्कनीकडे. डबल बाल्कनीचा कन्सेप्ट खूप डेव्हलपरनी कमी केलाय, पण vilas javdekar डेव्हलपरला कस्टमरच्या मनातलं माहिती आहे की डबल बाल्कनी त्याच्या मनामध्ये असणार आहे, त्याच्यामुळे डबल बाल्कनी इथे कस्टमरला प्रोव्हाइड करून दिलेली आहे जावडेकरांनी. आणि बाल्कनी अगदी वरतून कवर्ड असणार आहे, त्यामुळे प्रायव्हसी पण असते. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता, हा तुमचा कॉमन वॉशरूम. जसं मगाशी सांगितल्याप्रमाणे वॉल माउंटेड कमोड, क्लिनिंगसाठी इझिली, ग्रोहे टोटोच्या CP standard CP fittings American स्टँडर्डच्या आणि शॉवर पण याच्यामध्ये दिलेला आहे. तर तुम्ही बघू शकता, खूप छान असा तुमचा कॉमन वॉशरूम पण आहे. तर असा हा आपला 3 BHKचा sampleflat आहे. आणि हो, तुम्हाला जर हा फ्लॅट आवडला असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करा किंवा व्हॉट्सअपला DM करा, किंवा जर तुम्हाला साईट व्हिजिट करायची असेल तर आम्ही फ्रीमध्ये साईट व्हिजिट तुम्हाला शेड्यूल करून देऊ. धन्यवाद.